नमस्कार, मी राजकन्या निंबाळकर News Q R टीमध्ये सर्वांचे स्वागत करते. राज्यभरातून क्रांती दिनाच्या निमित्ताने होणाऱ्या राज्यव्यापी बेमुदत धरणे आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र एस टी कामगार संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून एस टी कामगारांच्या मनातील असंतोष मोठ्या प्रमाणावर बाहेर येत आहे. दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या राज्यव्यापी बेमुदत धरणे आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर धाराशिव विभागात संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून एस टी कामगारांनी घंटानाद करीत शासन व प्रशासनाच्या अन्यायाबाबत वाचा फोडलेली आहे. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीप्रमाणे वेतन एस टी कामगारांना मिळावे व त्यांच्या कुटुंबियांना इनडोअर व आउटडोअर कॅशलेस सुविधा या व इतर मागण्यांसाठी एस टी कामगारांनी घंटानाद केला. याप्रसंगी विभागातील संयुक्त कृती समितीतील सर्व पदाधिकारी व सभासद संख्या मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. कामगारांच्या या मागण्या रास्त असून वेतनासारखा गंभीर प्रश्न शासन प्रशासन दरबारी नेहमीच दुर्लक्षित राहिलेला आहे आणि म्हणूनच येत्या नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी धाराशिव विभागातील सर्व कामगार संघटना एकत्रितरित्या धरणे आंदोलनात सहभागी होणार आहेत, असे कामगारांमधून सांगितले गेले. महाराष्ट्र शासन राज्यातील सर्व दुर्बल घटकांना सहाय्य करीत असल्याचे, परंतु एस टी कामगार राज्य शासनाच्या लेखी दुर्लक्षित असल्यामुळे घंटानाद करून राज्य शासनाचे लक्ष वेधत असल्याबाबत संयुक्त कृती समितीतील पदाधिकारी यांनी सांगितले. यावेळी मोठमोठ्या घोषणाबाजी करत कामगारांनी आपला असंतोष प्रकट केला. वेतनासारखा ज्वलंत प्रश्न एस टी कामगारांच्या समोर उभा असताना शासन प्रत्येक वेळी एस टी कामगारांच्या तोंडाला पाणी पुसत असल्यामुळे विभागातील सर्व कर्मचारी हे संयुक्त कृती समितीच्या पाठीमागे खंबीरपणे उभे असल्याचे संयुक्त कृती समितीद्वारे सांगण्यात आले. याबरोबरच हे आजचे बातमीपत्र इथे संपत आहे. पुन्हा भेटूया महामंडळातील नवीन घडामोडी आणि नवीन बातम्यासह Q R T या कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या न्यूज चॅनलवर. महामंडळातील घडामोडी व कामगार संघटनेमार्फत कामगार हितासाठी चाललेल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी News Q R T हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व न बेल आयकॉनवर क्लिक करा विसर करण्यास विसरू नका. धन्यवाद.